नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालील 148 क्विंटल, जास्तीत दर आहे 4566 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4540 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालील 131 क्विंटल, जास्तीत दर आहे 4521 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 200 क्विंटल, जास्तीत दर आहे 4540 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4040 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 19 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4675 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6675 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी अवकालेली फक्त 15 क्विंटल, जास्तीचा दर मिळालेले 5200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5050 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.